नमस्कार, Tejwarta news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
आम्ही काय करावं, आम्ही कसं जगावं सांगा ना साहेब. आमचे मुलं बाळा आम्ही कसे जगावं, आम्ही शेती कशी करावं, कसं राहावं आम्ही साहेब.
शेती दरवेळेस वाहून गेले, दरवर्षी कुठून आलो.
दरवर्षी यात आम्हाला होतं आमच्या बाळाने काय करावं. आई नाही राहिली, कुणाला बाप नाही राहिला, एका आईने काय करायचं, म्हाताऱ्या वडिलांनी काय करायचं, कसं बाळा जगावं आम्ही साहेब सांगा तुम्ही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काहीतरी करा आमच्यासाठी, नाही तर आम्ही आत्महत्या करून मुला बाळासकट आम्ही कोणी राहायचो नाही साहेब. तुम्हाला मग काय करायची ती तुम्ही करा. आम्ही कसं करावं, कसं जगावं, काही राहिलं नाही आम्हाला, जगायसारखं राहिलं नाही साहेब.
दक्षता घ्या म्हणायचं.
कोणी आलं नाही, सरपंच नाही आले, आमदार नाही आले, कोणीही लक्ष आमच्याकडे द्यायना. आम्ही कसं जगावा, कोणी यायना, कोणीच यायना, सरपंच नाही, आमदार नाही, खासदार नाही, तहसीलदार नाही, कोणीही कसलं आमच्याकडे लक्ष द्यायना.
तहसीलदार नाही आला.
आम्ही काय करावा? आम्ही चार दिवसापासून आमच्या शेतात एवढं पाणी चाललंय, आठ दिवसापासून आम्हाला भाकरी नाही, आम्हाला पाणी नाही, आम्ही कसं जगावं साहेब सांगा तुम्ही. काहीतरी तुम्ही आम्हाला पर्याय करा, नाही तर आम्ही आत्महत्या करून जीव सोडून देऊ. आम्ही तुम्ही आल्याशिवाय आम्ही उठणार नाही, नाही तर खोल पाण्यात अजून आम्ही जाणार आणि आम्ही मरून जाणार. तुम्हाला कसं करायची ती मग करा. आम्ही कसे कसे परिस्थितीने जगतो, कसे कसे नाही तुम्ही सांगा आम्हाला.
इथं
तुम्ही आल्याशिवाय आम्ही उठणार नाही आणि आम्ही आम्हाला पर्याय नाही राहिला.
आता आता हे पाणी जो चालू आहे ना, हे पाणी हे पाणी वर तलाव फुटायच्या मार्गावर आहे. सावरगावचा तलाव आहे ना, पाच फुटावर राहिलेला आहे. तो कधी फुटन याचा भरोसा नाही राहिलेला सावरगावच्या तलावाचा. दहा बारा त्याचे व्हिडिओ टाकल्यात लोकांनी की अतिदक्षताची खालच्या लोकांनी हे घ्यावा, सूचना घ्यावा म्हणून. पण आम्ही त्याच्या तरी त्या रयतीत येऊन बसलेलो आहे. ती कधी तलाव फुटन याचा आम्हाला सांगता येत तरी आम्ही इथंच बसलेलो राहणार येतो.
तलाव फुटला तरी आम्ही इथून हटणार नाही. तलाव फुटेपर्यंत तिथं थांबून नदीत वाहून जाऊ, पण घरी जाणार नाहीत आम्ही.
याची जबाबदारी सर्व प्रशासनाकडे राहणार आहे. हा, कारण तो तलाव फुटण्याची बरोबर पूर्ण शक्यता आहे.
चार दिवसापूर्वी ज्या पद्धतीने अतिवृष्टी झाली होती त्याच पद्धतीने काल पण या ठिकाणी तागडखेल या परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि कमलेश्वर या नदीला प्रचंड स्वरूपाचा महापूर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या ज्या ठिकाणी आम्ही उभा आहेत ते ठिकाण म्हणजे नदी नाही तर हे शेतकऱ्याचं शेत आहे आणि या शेतीचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आपण जर पाहिलं तर या शेतामधील जे पिकं आहेत पिकं तर वाहूनच गेलेत, पण या शेतामधील मातीसुद्धा वाहून गेलेली आहे आणि पुन्हा या शेतीमध्ये पिकं हे पिकणार नाहीत. त्यामुळं हा शेतकरी हा तणावाखाली आहे. त्यामुळं प्रशासनानं या ठिकाणी दखल घेऊन या शेतकऱ्यांना वेळीच मदत होईल यासाठी मदत करावी अशी स्वरूपाचं मी या प्रसार विनंती करतो. आणि जर या शेतकऱ्यांना वेळीच मदत नाही झाली तर आत्म आत्मदहन केल्याशिवाय या शेतकऱ्यांना पर्याय राहिलेला नाही.
प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही सामूहिकरित्या आत्महत्या करणार आहेत.
त्यामुळं शासनानं
जलसमाधी घेणार आहे, समाधी घ्या.
आम्हाला कायमस्वरूपीच इथं नियोजन पाहिजे.
लवकर दखल घेऊन मदत करावी.
आम्ही मरून जाऊ, आम्ही जगायचो नाही. मग आमच्या लेकरा बाळांना काय करावं आम्ही, कसं सांभाळावं, कसं पोसावं
आम्हाला पिकं तर पिक आहे, दरवर्षी जातात आमचे. आम्हाला कायमस्वरूपीचं नियोजन पाहिजे. आमचे लहान लहान पोरं सकट याच्यात आहेत.
आम्ही? काय करायचं, कसं जगायचं? आम्हाला येर नाही राहिली, मोटर नाही राहिली, पाईप नाही राहिला, वायर नाही राहिला,
आमचं सगळं वाहून गेलं, पिकं गेले, सगळं गेलं, जमिनी खरडून गेल्यात.
काय कसं जगावं आम्ही?
जमिनी तयार करायला, दुरुस्त करायला तुम्ही एवढा पैसा देणार आहेत का? दरवर्षी कुठून पैसा आणायचा आम्ही?
चार दिवसापूर्वी जे झालं होतं ते आज परत चार दिवसापूर्वी तीच परिस्थिती इथं. याची दखल घ्यायला कोणी शासन आहे का उपलब्ध का नाही?
सरपंचाला वेळ नाही, त्याला त्याला वेळ नाही, तुमच्या याला आमदारांना वेळ नाही.
जर
आम्ही मागणी कोणाकडे मांडायची? कोणी प्रशासकीय अधिकारी इथं ठामपणे येत नाही, इथून उठणार नाहीत. माननीय तहसीलदार मॅडमला आम्ही फोन केला. तहसीलदार मॅडम यांनी आम्हाला सांगितलं की मला तिकडे येण्यासाठी रूट मोकळा नाही. मग आम्ही शेती पाण्यात वाहून तहसीलदार मॅडम पर्यंत जाऊ आणि नंतर निवेदन त्यांना देऊ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.